मुंबई विमानतळावर महायुतीचं मंथन, अमित शहांच्या नेतृत्वात विधानसभेबाबत चर्चा. गुजरातच्या व्यापार मंडळासाठी हे सर्व चाललंय, संजय राऊतांचा अमित शहांवर हल्लाबोल. महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर नको, जिंकण्याची क्षमता असलेले उमेदवार निश्चित करा, लोकसभेतील चुका विधानसभेत होऊ देऊ नका, अमित शहांच्या भाजपा नेत्यांना सूचना, सूत्रांची माहिती. महायुतीचं सरकार येण्यासाठी अंतर्गत वाद टाळा, छगन भुजबळांचा महायुतीतील नेत्यांना सल्ला. शरद पवारांनी घेतलं लालबागच्या राजाचं आणि चिंतामणीचं दर्शन, सुप्रिया आणि सदानंद सुळेंनीही घेतलं दर्शन. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रभू रामाची नालस्ती, ब्रिगेडच्या वर्धापन दिनी एक विकृत बरळला, राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होताना शरद पवार गप्प, दिलीप सिंह भोसले यांच्यासमोर हिंदू आस्थेची उडवली खिल्ली. अहंकारच मनोज जरांगेंचा नाश करणार, प्रवीण दरेकरांचं जरांगेंवर टीकास्त्र. गोपीनाथ मुंडेंची बदनामी करणं उद्धवना शोभत नाही, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची टीका.